नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुष्काळ आवडे फार असं पूर्वी म्हटलं जायचं. म्हणजे राजकारणी असोत की प्रशासनातले अधिकारी, या सगळ्यांना दुष्काळ खूप आवडतो, कारण दुष्काळाच्या नावाखाली सर्रास सरकारची तिजोरी ही दिवसाढवळ्या लुटता येते किंवा रिकामी करता येते. कालांतरानं दुष्काळ थोडाफार कमी झाला, सगळीकडं सुबत्ता आली, मात्र खाण्याची हौस किंवा खाण्याची पद्धत काही बदलली नाही. याच दुष्काळ आवडे फार या म्हणीप्रमाणे आता कोविड आवडे फार असं म्हणण्याची वेळ गेल्या 1-2 वर्षात आलेली आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात कोरोनाचं संकट आल्यानंतर सत्तेत असलेल्यांनी, सत्तेत नसलेल्यांनी, सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी असं सगळं मिळून मिसळून कोविडचं जे लोणी आहे ते घुसळलं आणि त्याच्यातून जो काही मलिदा मिळणार आहे, त्याच्यातून जे काही तूप पदरात पडणार आहे ते पदरात पाडून घेतलं. त्यामुळेच म्हणलं की दुष्काळ आवडे सगळ्यांना फार, तसंच कोविड आवडे सगळ्यांना फार, अशी परिस्थिती त्या काळात झाली होती. आणि स्वतः राज्याचे मुख्यमंत्री विद्यमान बरं का एकनाथ शिंदे हे जेव्हा नगरविकास खात्याचे मंत्री होते त्या काळात त्यांचे नेते असणारे उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांचा महाराष्ट्रात प्रचंड वावर होता, त्यांच्या शब्दाला प्रचंड किंमत होती, कारण ते ठाकरेंचे नातू होते. आणि मग या नातवानं कोविडच्या काळात जो काही धुडगूस घातला, जो काही हायदोस माजवला, त्याच्या आता एक एक सुरस कथा बाहेर येत आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळाचं नागपूर अधिवेशन संपत असताना जी काही फटकेबाजी केली किंवा जी काही टोलेबाजी केली ना, ती ऐकल्यानंतर खरोखरच सीएम म्हणल्याप्रमाणे डोकं गरगरायला लागतं किंवा डोकं सुन्न होतं. अहो म्हणजे कपड्याचा व्यापार करणाऱ्या एका व्यापाऱ्याला या महाशयांच्या आशीर्वादामुळं पेंग्विनपासून ते कोविडपर्यंत सगळी कामं वाटप झाली हो. म्हणजे कोट्यवधी रुपयांची शेकडो कामं या एका व्यापाऱ्यामार्फत करवून घेतली गेली. त्याचं फक्त नावही असेल कदाचित, हेच सगळं करत असतील, पण कागदावरती येईल का नाही हे सांगता येत नाही. पण कागदावर एवढं मात्र निश्चित येईल की संबंधित मंत्र्यांनी किंवा संबंधित आमदारांनी शिफारस केलेली आहे, तो तपासाचा भाग आहे, ती बाहेर येईल.
पण हे फक्त मुंबईत घडलं का? म्हणजे मुंबईमध्ये PPE किटच्या खरेदीमध्ये घोटाळा उघडकीस आला, मुंबईमध्ये कोविड जम्बो कोविड सेंटर उभा करण्याच्या प्रकरणामध्ये घोटाळा उघडकीस आला, त्यामध्ये अनेक मग पाटकरसारखे, राऊत यांच्यासारखे अनेकांची नावं आली, काही जणांना अटक देखील झाली, काही जणांवर ईडीची कारवाई देखील झाली. पण कोविडच्या काळामध्ये फक्त मुंबईतच लुटालुटीचे आणि शासकीय तिजोरीवर दरोडा घालण्याचे प्रकार झाले का? निश्चितच नाही. ते बीडसारख्या ठिकाणी सुद्धा झाले. म्हणजे मुंबई ते बीड सगळ्यांनाच कोरोना आवडत होता. कोरोनामध्ये कुणाचे जीव जात होते, कुणाला एका रेमडेसिवीरसाठी 40-40, 50-50 हजार रुपये, लाख लाख रुपये मोजावे लागत होते. तर काही जण चॉकलेट वाटल्याप्रमाणे रेमडेसिवीर आपल्या बंगल्यातून वाटत होते. हा सगळा प्रकार आम्ही देखील उघड्या डोळ्यांनी पाहिला. लोक मृत्यूशी झुंज देत असताना राजकारणी मंडळी आणि प्रशासनातले अधिकारी मात्र मेलेल्या मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्ल्याप्रमाणे या कोविडमध्ये पैसा खात होते. गरज नसलेल्या मशिनरी, गरज नसलेल्या लसी, गरज नसलेली औषधं, गरज नसलेल्या PPE kit किंवा इतर साहित्य हे एवढ्या मोठ्या प्रमाणात खरेदी केलं गेलं की बीडसारख्या ठिकाणी कोविडच्या खरेदीचे आकडे हे 1000-1200 कोटी रुपयांच्या घरात गेले. आणि यामध्ये इथले सत्ताधारी जेवढे जबाबदार आहेत किंवा सत्ताधारी जेवढे सामील आहेत ना, तेवढेच अधिकारी देखील आहेत. म्हणजे त्या काळचे सिव्हिल सर्जन, त्यानंतर त्यांची अचानक बदली होऊन दुसरे आलेले सिव्हिल सर्जन, त्यानंतरचे तिसरे सिव्हिल सर्जन, या सगळ्यांनीच कंत्राटी भरतीपासून ते ऑक्सिजन प्लांटपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये आडमाप पैसा कमवला, दाबून माल हाणला. म्हणजे बघा तुम्ही की ऑक्सिजन प्लांट जो अंबाजोगाईच्या SRT मध्ये मंजूर झाला होता ना, तो इथल्या CS यांनी धारूरला शिफ्ट केला. त्याची चौकशी झाली, 2 वेळा इन्क्वायरी झाली, दोन्ही वेळा ते दोषी ठरले. पण डेप्युटी डायरेक्टर मॅडमनी काय केलं, या CS महाशयांचा जो अहवाल आहे त्याच्यावरच त्यांचा जबाब झाला आणि फायनल अहवाल केला असं सांगून त्यांना निर्दोष सिद्ध केलं. पण ही जेव्हा चूक आरोग्य खात्याच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी पुन्हा एक कमिटी बसवली. अशा अनेक सुरस कथा आहेत. आत्ताचे बीडचे जे विद्यमान अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण आहेत, यांचे तर किस्से एवढे भयानक आहेत की या महाशयांनी कोविडच्या काळात 35 ते 36 कोटी रुपयाच्या डांबर गोळ्याच विकत घेतल्या. आता काय पेशंटला डांबर गोळी खाऊ घालायची होती का त्यांच्या खिशामध्ये डांबर गोळ्या ठेवायच्या, तर काय ते देव जाणो.
म्हणजे PPE kit असेल, जम्बो Covid सेंटर उभारणे असेल, त्या कोविडच्या रुग्णांना त्यांच्या नातेवाईकांना दिलं जाणारं अन्न असेल, मास्क खरेदी असेल, सॅनिटायझर खरेदी असेल, अशा एक ना अनेक शेकडो आयटम हे राजकारणी मंडळींच्या बगलबच्च्यांनी, जसा तो रोमिल छेडा CM यांनी सांगितलं, CM Eknath Shinde यांनी, की रोमिल छेडा याच्यावर आदित्य राजाची कृपा झाली आणि वरुण राजाप्रमाणे पैसा बरसला. असे आदित्यराज CM साहेब प्रत्येक जिल्ह्यात आहेत, तुमच्या मंत्रिमंडळातही होते, आताच्याही मंत्रिमंडळात असतील, शोधून काढा. आणि असे रोमिल छेडा जे आहेत ना ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये पेरले गेलेले. फक्त काय झालंय की आदित्य ठाकरे असोत, उद्धव ठाकरे असोत किंवा राऊत असोत, यांनी तोंडावर थेट विरोध करून तुमच्या नावाने खोके खोके अशा ज्यावेळेस घोषणा दिल्या आणि तुम्हाला बदनाम करण्याचा विडा उचलला, तेव्हा तुम्ही त्यांचे कुटाने, त्यांची लफडी, त्यांनी केलेले भ्रष्टाचार हे बाहेर काढायला सुरुवात केली. चांगली गोष्ट आहे, काढा, पण फक्त मुंबईपुरतं मर्यादित राहू नका. म्हणजे मुंबईमध्ये रोमिल छेडासारख्यांनी शेकडो कोटी रुपये उचलून खाल्ले असतील, पण बीडमध्ये सुद्धा शेकडो कोटी रुपये या अधिकाऱ्यांनी आणि राजकारण्यांनी आणि त्यांच्या बगलबच्च्यांनी पचवलेले आहेत. आणि त्यामुळंच आता पुन्हा एकदा कोरोनाचा धोका संभवतो आहे. म्हणजे महाराष्ट्रात 10-11 रुग्ण देखील आढळल्याचं अहवालावरून दिसून येत आहे. पुन्हा एकदा या कोरोनामध्ये हात धुवून घ्यायला तुमच्या कार्यकर्त्यांसहित विरोधकांचे कार्यकर्ते आणि सगळ्यात जास्त प्रशासनातले अधिकारी हे टपून बसलेले. त्यामुळे यांना जर का आळा घालायचा असेल ना, तर अशा रोमिल छेडा आणि त्यांच्यासारख्या शेकडो सप्लायर, गुत्तेदार, प्रशासनातले अधिकारी यांना थोडी कडक शिक्षा करा. नाहीतर हा आपला आहे, मग आपला आहे तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, मग याच्यावर कारवाई नाही करायची आणि त्याच्यावर करायची, हे करू नका. कारण लोकांच्या जीवाचा, लोकांच्या जीवनमरणाचा जेव्हा प्रश्न येतो ना, तेव्हा सरकार म्हणून तुम्ही थोडंसं गांभीर्यानं काम केलं पाहिजे, अशी अपेक्षा जनतेची असते. तुम्ही ते करताय, कराल, यात शंका नाही. पण ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये Covid घोटाळा झालाय ना, तो मुंबईपुरता लिमिटेड नाहीये. तो धाराशिवमध्ये झालेला आहे, तो संभाजीनगरमध्ये झालेला आहे, तो जालन्यामध्ये झालेला आहे, तो नांदेडमध्ये झालेला आहे, तो जळगावमध्ये, अमरावतीमध्ये, बीडमध्ये, लातूरमध्ये, प्रत्येक ठिकाणी कोविडच्या खरेदीमध्ये शेकडो कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. हा घोटाळा देखील एकदा बाहेर काढा, तर महाराष्ट्रातली जनता तुम्हाला मतदान मागायला नाही गेले तरी देखील सत्तेत पुन्हा बसवेल, हे निश्चित. धन्यवाद.